ओ भाऊ, दादा, ओ काका, चला चला, इकडे बघा, इकडे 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 लवकर. आपण आपल्याकडे 20% मतदान आहे, मतदान. ओ ताई, काका, दादा, ताई, बाई, अक्का,
मनाची पुकार, मतदान आमचा अधिकार.
जनामनाची पुकार,
मतदान आमचा अधिकार.
मतदान करा, मतदान करा, 100% मतदान करा. मतदान करा, मतदान करा, 100% मतदान करा.
ऐका हो ऐका, ऐका हो ऐका. गणेश विद्या मंदिर कल्याण पूर्व या शाळेतील विद्यार्थी मिलिंद संभासर यांच्या मार्गदर्शनाखाली मतदानाचे महत्व पटवून देणारे पथनाट्य सादर करीत आहे.
काय करताय मंडळी?
अहो मंडळी, काय करताय, काय करताय?
काय नाही, मजेत.
काय हो, यंदाच्या निवडणुकीला कोण आहे आपल्या गावात उभा?
मागच्या हप्त्याला तर आपल्या गावचा उमेदवार म्हणून भांडे देशमुख उभा होता ना.
तुम्ही सगळे म्हणताय खरं, पण त्याने आपल्या गावात काही विकासाची कामच केली नाही तो.
अहो, आपण त्याला निवडून दिलं हीच आपली चूक आहे.
आपण त्याला निवडून दिलं खरं, पण त्याने आपल्या गावात काही भरीव कामं केली नाहीत.
अजिबात केलीच नाही काम त्यांनी.
बरोबर म्हणतायत ते.
मतदान करणं हे प्रत्येक उमेदवारासाठी महत्वाचं आहे ना.
होय, बरोबर आहे.
होय होय, मतदान करणं आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे.
होय, बरोबर आहे.
पण आपल्याला मतदान करण्यासाठी मतदानाचे फायदे व तोटे माहीत असायला हवेत ना. एखादा उमेदवार जर आपल्याला वेगवेगळ्या गोष्टींचा आमिष दाखवत असेल ना, तर त्या आमिषाला बळी न पडता योग्य त्या उमेदवाराला मतदान केलं पाहिजे.
होय होय, आमिषाला कुणीच बळी पडू नका. प्रत्येकाच्या घरी येतील, पैसे देतील, काहीतरी सांगतील, मलाच मत द्या. मंडळी, कुणीच आमिषाला बळी पडू नका. येऊन येणार कोण आपले साहेबांशिवाय येऊन येऊन येणार कोण?
आहेच कोण? आपले साहेबांशिवाय आहे कोण?
अगं ताई, बघ कोण आलंय.
नमस्कार ताई.
नमस्कार.
मी वही या चिन्हाकडून निवडणुकीला उभा आहे. तुम्ही मला मत दिल्यास मी तुमच्या प्रत्येक मताला 5000 रुपये देईल व 5 वर्षांसाठी मोफत पाणी पुरवठा करेन. म्हणून तुमचे मौल्यवान मत मलाच द्या.
हा, मी विचार करून सांगते.
ठीक आहे.
अगं अगं स्नेहल, ऐकलंस का?
काय गं ताई, काय म्हणाले ते साहेब?
ते साहेब म्हणाले की आपण जर त्यांना एक मत देऊ तर ते आपल्याला प्रत्येकी एक मताला 5000 रुपये देतील.
खूप छान ऑफर आहे, आपण नक्कीच त्यांना मत देऊ.
हा, मग मी सांगू का?
हो, नक्की.
आम्ही तुम्हालाच मत देऊ.
लक्षात ठेवा, वही या चिन्हालाच मतदान करा. मी तुम्हाला 5000 रुपये देणार आहे.
धन्यवाद, आम्ही तुम्हालाच मत देऊ.
हॅलो, आज कसा काय फोन केलास ग?
अगं, तुला मतदानाविषयी काही समजलं का?
हो, निवडणुका सुरू होतात असं ऐकलंय.
काल आमच्या घरी एक साहेब आले होते. ते आम्हाला म्हणाले, आपण त्यांना मत दिलं तर प्रत्येकी एका मताला ते 5000 रुपये देतील व 5 वर्ष पाणी पुरवठा मोफत करतील. तर तुम्ही त्यांनाच मत दे.
हो, मी माझ्या दादाला विचारून सांगते.
काय झालं ग अनुष्का, कोणाचा फोन आलता?
माझ्या मैत्रिणीचा फोन आला होता. ती बोलत होती त्यांच्या घरी एक साहेब आले होते, तर ते त्यांना बोलत होते की एका मताला 5,000 रुपये देतील व 5 वर्ष पाणी पुरवठा मोफत करतील.
अरे, खूप छान ऑफर आहे. एका मताला 5000 रुपये देखील मिळत आहे व 5 वर्ष सर्व सोयी सुविधा देखील आहे. आपणही त्यांनाच मत देऊ.
हो, आपण त्यांनाच मत देऊ.
हो.